मूर्ती लहान कीर्तिमान, अखंड महाराष्ट्रात प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारा, प्रत्येक घराघरात पोहोचलेला एकमेव बैल, त्याचं कौतुक करावं तितकं कमी, कारण त्याने आपल्या पळाच्या जोरावर असंख्य चाहत्यांना आपलंसं केलंय. बकासूर आणि घोटचा सर्जा यांनी बीड येथे झालेल्या मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीत बाजी मारली आणि सव्वीस एच पी सोनालिका ट्रॅक्टर बक्षीस जिंकलं. बकासूर हा बैल एक टॉपचा पळणारा बैल आहे. दोन हजार बावीस बंदी उठल्यानंतर दुसरे पुसेगाव हिंदकेसरी मैदान तीसपासून एक नंबरमध्ये पळायला लागला. मंडळी, कमीत कमी चार पाच मैदानात तो एक ते दोन गुलाल घेतो हे निश्चितच आहे, पण आपल्याला त्याच्या पेहऱ्यात जास्त करून दोन नंबरची बैल पळताना दिसतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बकासूरला दोन नंबरच्या पेहऱ्यात का पळवला जातो, जर एक नंबरच्या बैल घातला तर काय होईल, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी देवीलाल, आपण बघताय पब्लिक किंग. आणि सर्वात पहिले नवम हिंदकेसरी बकासूर, मोहिल शेठ धुमाळ, बकासूर फॅन क्लब मित्र परिवार आणि घोटचा सर्जा यांचं खूप अभिनंदन. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट बीड येथे झालेली मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यत खूपच लोकांचं लक्ष वेधलं. रविवारचा दिवस होता आणि बकासूर पुण्याहून जवळजवळ तीनशे किलोमीटर लांबून बीड येथे पळणार असल्यामुळे बीडकरांनी खूपच गर्दी केली. त्याचबरोबर बरेच नामांकित बैल पण होती, जसं बब्या, लखन, हरण्या, पिस्टन, रणजित सरांचा सर्जा. खूप मोठ्या मोठ्या गाड्या पडायला. पारदर्शक मैदान ठरलं. मैदानाचा आकर्षण म्हणलं तर खूप लोकांनी गर्दी केली आणि बकासूर ठरलं. महत्वाचं खास म्हणजे बकासूर बघण्यासाठी लोक आली होती. तशा कमेंट पण आल्या. अख्खा बीड जमा झाला होतं. स्वच्छ प्रकाशात फायनल झाला. सात सेमी पळाले. एकंदरीत व्यवस्थित नियोजन होतं. आपण आयोजक आणि बाकी सर्व मंडळींना अभिनंदन, धन्यवाद देऊया. आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया की बकासूर बरोबर जास्तीत जास्त दोन नंबर मध्ये असलेली बैल का पळतात. सध्या तरी बकासूर बंदी उठल्यापासून टॉप मध्ये पळणारा बैल आहे. महाराष्ट्रातून प्रत्येक बैल मालकाची इच्छा आहे की एकदा तरी बकासूर बरोबर पळावा. बकासूरचे मालक मोहिल धुमाळ, संतोष शेठ साळुंके, सचिन शेठ घरत यांची पण इच्छा आहे की प्रत्येकाला बकासूर बरोबर पळायला मिळावं. त्यामुळे दहा मैदानातून जवळजवळ आठ नऊ वेळा बकासूर नवीन बैल घेऊन पळतो. बऱ्याच वेळा आपल्याला बकासूर ज्या ठिकाणी बैलगाडी शर्यत भरवली जाते तिथल्या भागातील गावातील बैलाबरोबर पळताना दिसतो. आता मंडळी, यामध्ये चुकीचं काहीच नाहीये. शेवटी उद् आयोजकांची त्या गावकऱ्यांची इच्छा असते, कारण बकासूर हा बैलच एकदम सेलिब्रिटी पॉप्युलर आहे. एखाद्या पिक्चर मधल्या हिरो प्रमाणे त्याची चर्चा असते आणि साहजिकच आहे, जे लोक आयोजनमध्ये एवढा खर्च करतात ते आपल्या बैलाबरोबर बकासूर पळावा यासाठी पूर्ण प्रयत्न करणारच. हे काही चुकीचं किंवा वावगं नाहीये. आता दुसरा मुद्दा येतो की या गोष्टीचा बकासूरच्या पळावर किती परिणाम होतो. बकासूरचे नियोजन करणारे मंडळी नुसतंच तो बैल आयोजकांचा आहे, त्या भागातला आहे, दोन नंबरमध्ये पळतो, फक्त हेच बघत बसत नाही, तो त्याचा बळही बघतात, पूर्ण <coughs> चेक करतात. बकासूरचा पळ ह्या बैलामुळे कमी होतो नाही, पण कुठेतरी थोडस शेजारचा बैल कमी पडतो, कधी कधी तासात जातो, गाडी फॉल होते. पण आपण बघतोय जवळजवळ चार महिन्यापासून नवीन बैलाला घेऊन बकासूर चार पाच मैदानातून एखादा किंवा दोनदा गुलालामध्ये राहतो म्हणजे राहतोच, कारण त्याचा पळच हा ओरिजिनल आहे. त्याच्या गळ्यात कोणी पण असू दे, त्याला जेवढं पळायचंय तो तेवढंच पळणारच, कधीही कमी पडत नाही, मग काही पण होऊ दे, बकासूर कधीही चुकत नाही. आता पुढचा प्रश्न असा आहे की बकासूर बरोबर एक नंबरचा बैल घातल्यावर काय होईल? आता याचं उत्तर कालच बीडचं मैदान सव्वीस एच पीचं ट्रॅक्टरचं बक्षीस. तर मंडळी तुम्हाला ओपन चॅलेंज देऊन सांगतो की बकासूर बरोबर एक नंबरचा बैल घातला तर शंभर टक्के कुठेही पळायला जाऊ दे, तिथे गुलाल करणार म्हणजे करणारच. आणखीन ज्या दिवशी त्याचा मूड चांगला असतो त्या दिवशी तो सांगून पण एक नंबर करतो म्हणजे करतोच. आता याच्यामध्ये खूप लोक आहेत, बकासूर आणि त्याचे मालक आहे, नियोजन करणारे मंडळी, त्यांच्यावर आरोप करतात की ते वायदी घेऊन कोणतेही बैल घालतात. यामध्ये वास्तविक असं काही नाहीये, शेवटी प्रत्येक जण आपल्या पद्धतीने खेळू शकतो. या गोष्टीमध्ये काही त्यांच्यावर टीका नाव ठेवायची गरज नाही, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे खूप अशी बैल आहे की त्यांच्या आपण मुलाखती बघितली आहे की त्यांचं स्वप्न होतं की बकासूरबरोबर पळायचं. अजून अशी खूप मोठी लिस्ट आहे पेंडिंगला, बैल चांगले पळतात पण एक नंबरचा बैल त्यांना भेटत नाही. अशी बैल बकासूरच्या पैरात पळाली की ते रातोरात डायरेक्ट युट्यूबवर फेमस आणि पहिल्यांदाच गुलाल घेतात. ही खूप चांगली गोष्ट आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैल मालकांसाठी आणि नवीन बैलां बैलांसाठी सुद्धा. मी तर म्हणतो बकासूरने रोजच नवीन पायऱ्यात पळावं आणि गरीबाला उजेडात आणावं. मंडळी तर आपण इथेच थांबूया. बकासूर आणि घोटचा सर्जा यांना परत एकदा अभिनंदन करूया. दोघांनाही पुढच्या शर्यतीसाठी, पुढच्या वाटचालीसाठी, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. मंडळी बकासूर कोणत्या पायऱ्यात जास्त पळायला पाहिजे आणि कसं नियोजन झालं पाहिजे त्याचं याबाबत तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. पब्लिक किंग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा ही विनंती. चला तर भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.